दुगड ग्रुपच्या वतीने वारकऱ्यांना अन्नदान, 10,000 शबनम बॅग वाटप. आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघालेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांचा आज पुण्यात मुक्काम आहे. दरवर्षीप्रमाणे पुण्यातील दुगड ग्रुपच्या वतीने वारकऱ्यांचे यंदाही जोरदार स्वागत करण्यात आले. याविषयी माहिती देताना गौरव प्रमोद दुगड म्हणाले, दुगड ग्रुप आणि पुष्पा स्टीलच्या वतीने मागील 25 वर्षाहून अधिक काळ वारकऱ्यांची सेवा करण्यात येते. कैलासवासी माणिक शेठ दुगड यांनी सुरू केलेल्या सेवेचा वारसा प्रमोद दुगड आणि आता मी व माझी पत्नी मोनल दुगड नेटाने चालवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आज 10,000 वारकऱ्यांना शबनम बॅग वाटप करण्यात आले आहेत. महिला वारकऱ्यांना साड्याही वाटप करण्यात आल्या. याशिवाय दरवर्षीप्रमाणे 500हून अधिक वारकऱ्यांसाठी पंढरपूरला जाईपर्यंत पुरेल अशी शिदोरी देण्यात आली आहे. यामध्ये गडू, तांदूळ, साखर, गूळ, शेंगदाणे, साबुदाणा, गुडदाणी, बिस्किट आदीचा समावेश आहे. समाजाचे आपण देणगे लागतो आणि वारकऱ्यांच्या रूपाने आपण शहरात आलेल्या विठ्ठलाच्या चरणी सेवा करण्याची संधी म्हणून आम्ही दरवर्षी विविध उपक्रम राबवत असतो, असेही दुगड यांनी सांगितले. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.
रामकृष्ण हरी. मी प्रमोद माणिकचंद दुगड, दुगड ग्रुप आणि पुष्पा स्टीलच्या तर्फे आम्ही हा गेले 25 वर्ष उपक्रम करतोय. आम्ही सगळ्या वारकऱ्यांना इथून पंढरपूरपर्यंत जाईल एवढं सगळी शिदोरी त्यांच्याबरोबर देतो. इथं संपूर्ण त्यांना फराळाचं, त्याच्यात विविध प्रकारचे आयटम्स आम्ही त्यांना देतोय. प्रत्येक आलेली रुक्मिणी तिची ओटी भरून साडी चोळी तिला देतो. दक्षिणा म्हणून प्रत्येक वारकऱ्यांना आम्ही इथून देतोय. अश्वची पूजापासून पालखीची पूजापर्यंत सगळी आम्ही इथं करतो. गेले 25 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो. आपण एक समाजाचा ऋणी आहे आणि या माऊलींच्या रूपानेच आम्हाला पांडुरंग पावेल एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करून आम्ही ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम माऊलींच्या चरणी प्रार्थना करून आम्ही ही सेवा आमच्या परिवार दुगड पुष्पा स्टील दुगड ग्रुप, माझा मुलगा गौरव दुगड, सून मोनल दुगड, मी प्रमोद दुगड आणि उज्ज्वला दुगड, आम्ही पूर्ण परिवार हे सगळं उपक्रम पार पाडतो.
संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज व संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची पालखी पुण्यात काल आली आणि तसेच पालखीचे व पालखीत येणाऱ्या लाखो वारकऱ्यांचे मी दुगड परिवाराच्या वतीने मोनल गौरवजी दुगड सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. साधू असे म्हणतात ना, साधू संत येते घरातोच दिवाळी दसरा, असेच दुगड परिवाराच्या घरी वारकऱ्यांच्या निमित्ताने हे साधू संत किंवा तुकाराम महाराज या ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आली आणि वर्षानुवर्ष झाले आम्ही या पालखीचे सेवा करत आहोत आणि सेवा करायचा मौका ते आम्हाला देत आहेत.
या पालखीत खरं म्हणावं तर सर्व धर्माचे वारकरी येत असतात. पालखी सोहळ्याचा कोणालाही निमंत्रण नसतो, पण पांडुरंग भक्त म्हणून सगळे आणि त्यांच्या मनाची श्रद्धा असती की आपण पांडुरंगांना भेटू, अशा या श्रद्धेने ते पंढरपूर या दिशेने वाटचाल करत असतात. तर मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते आणि निसर्गाचरणी ही प्रार्थना करते की पंढरपूर येथे पोहोचण्यापर्यंत विठ्ठलानी आणि निसर्गाने त्यांची साथ द्यावी आणि ते त्यांचे सुखरूप दर्शन विठ्ठलाचे व्हावे, असे दुगड ग्रुपच्या वतीने, पुष्पा स्टीलच्या वतीने मी सगळ्यांच्या शुभेच्छा देते. जय राम, हरे कृष्ण.